महाराष्ट्रातील कोकण, निसर्गाचं वरदान लाभलेली ही भूमी. अशा निसर्गरम्य कोकणाच्या भूमीत Ratnagiri जिल्ह्यामध्ये एक भव्य शैक्षणिक प्रकल्प साकारत आहे. Chiplun पासून साडेसात किलोमीटर अंतरावर शिरळ या गावात साडेसोळा एकर एवढ्या विस्तीर्ण जागेत या प्रकल्पाच्या उभारणीचं काम सुरू झालं आहे.
शिक्षणातील या अभिनव प्रयोगाचा प्रारंभ Vidyabharati या संस्थेनं शिरळ इथे केला आहे. Vidyabharati ही शिक्षणाच्या क्षेत्रात काम करणारी देशातली सर्वात मोठी स्वयंसेवी संस्था म्हणून ओळखली जाते. आम्ही आपल्याला आत्मविश्वासानं सांगू इच्छितो की या अभिनव प्रयोगातून विद्यार्थी सुशिक्षित बनेल, शिवाय तो देशाभिमानी बनेल, सुसंस्कारित बनेल आणि त्यातून सुसंस्कृतही बनेल.
आपल्या सध्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थी आधी साक्षर बनतात आणि शिक्षण घेत घेत क्रमाक्रमानं ते पदवीधरही होतात. मात्र भारतीय शिक्षणाचे मूळ संस्कार हरवलेलं हे शिक्षण माणूस घडवू शकत नाही, ही या शिक्षण व्यवस्थेतील त्रुटी ठरते. नेमका हा प्रश्न ओळखला आहे Vidyabharati या संस्थेनं.
सुसंस्कारित आणि आदर्श नागरिक घडवण्यासाठी आवश्यक असलेल्या शिक्षणाचा दैनंदिन अभ्यासक्रमात अंतर्भाव करून विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षण द्यायचं ही विद्याभारतीची शिक्षणाविषयीची मुख्य संकल्पना आहे. गेली कित्येक वर्ष देशात ही संकल्पना यशस्वीरित्या राबवली जात आहे.
विद्याभारतीनं तयार केलेल्या या नव्या आगळ्या शिक्षण प्रणालीला देशात फार मोठा प्रतिसाद मिळाला आहे. संपूर्ण देशात विद्याभारतीतर्फे चोवीस हजार शाळा चालवल्या जात आहेत. या शाळांमध्ये तब्बल चौतीस लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि दीड लाख शिक्षक या शाळांमध्ये ज्ञानदानाचं कार्य करत आहेत.
विद्याभारतीतर्फे कोकणात सुरू होत असलेल्या उपक्रमाचं स्वरूप विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आधुनिक गुरुकुल असं आहे आणि Vidyabharati संस्थेनं विकसित केलेला कृतिरूप भारतीय शिक्षण प्रणालीचा हा महाराष्ट्रातील पहिला प्रयोग आहे.
विविध विषयांमधील तज्ज्ञ शिक्षक, विषयानुरूप वर्गखोल्या, खेळांसाठी प्रशस्त मैदान, भारतीय क्रीडा प्रकारांचं प्रशिक्षण, समृद्ध ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा, रंगमंच, प्रदर्शनी कक्ष, योग प्रशिक्षण, समुपदेशन, नियमित आरोग्य तपासणी ही विद्याभारतीच्या गुरुकुलची वैशिष्ट्ये असतील.
गुरुकुलच्या साडेसोळा एकर एवढ्या विस्तीर्ण परिसरात भव्य क्रीडा संकुल, रोपवाटिका, विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास केंद्र असेही अनेक प्रकल्प साकारणार आहेत.
गुरुकुलची रचना शिक्षणासाठी पूरक अशी असेल आणि वर्गखोल्याही प्रशस्त असतील. तसंच विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी वसतिगृह बांधण्याचं नियोजनही केलं जात आहे.
गुरुकुलमधील शिक्षण वैशिष्ट्यपूर्ण असेल. शिशुवाटिका ते बारावी पर्यंतच्या शिक्षणाची परिपूर्ण व्यवस्था गुरुकुलमध्ये असेल. शिशुवाटिकेत वयानुरूप बालक केंद्रित क्रिया आणि अनुभव आधारित हसत खेळत शिक्षण असेल.
पुढच्या पहिली ते चौथी या टप्प्यात अभ्यासाबरोबरच वर्षभर विद्यार्थ्यांसाठी अनेकविध संस्कारक्षम उपक्रम केले जातील. संस्कृतची तोंडओळख, इंग्रजी संभाषण प्रशिक्षण, क्षेत्रभेटी, सहली यांचाही समावेश या अभ्यासक्रमात असेल.
पाचवी ते बारावी ही गुरुकुल पद्धतीची अर्थात बारा तासांची शाळा असेल. तरीही इथे दप्तराचं ओझं नसेल. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम या अभ्यासक्रमात असतील. विद्यार्थ्यांमधील कलागुणांच्या विकासासाठीचेही अभ्यासक्रम इथे असतील. इथे शारीरिक शिक्षणाबरोबरच नैतिक शिक्षणही दिलं जाईल.
सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांशी सातत्यानं संपर्क आणि त्यांच्याशी संवाद हे देखील गुरुकुलच्या शिक्षण प्रक्रियेचं वैशिष्ट्य असेल.
महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रात अशा पद्धतीचा हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभा राहत आहे. गुरुकुलच्या मुख्य इमारतीसह ग्रंथालय, प्रयोगशाळा, वसतिगृह असं पंच्याहत्तर हजार चौरस फुटांचं बांधकाम असलेलं हे भव्य संकुल असेल.
समाजातील दानशूर व्यक्ती, संस्था, उद्योग, उद्योजक, व्यावसायिक अशा सर्वांनीच या प्रकल्पाला सहाय्य करण्याची आवश्यकता आहे. आपणा सर्वांच्या आणि समाजाच्या सहाय्यातूनच गुरुकुल प्रकल्प उभा राहणार आहे. या प्रकल्पासाठी आपलंही योगदान निश्चितच महत्त्वपूर्ण ठरेल. गुरुकुल प्रकल्पाला आर्थिक तसंच आवश्यक ते सहाय्य करून शिक्षण क्षेत्रातील या नव्या उपक्रमात आपण सहयोग द्याल हा विश्वास आम्हाला आहे. धन्यवाद.
आत्मतेज उजळले प्रकाशले प्रकाशले, आत्मतेज उजळले प्रकाशले प्रकाशले, तिमिर जातसे लया उजाडले उजाडले, तिमिर जातसे लया उजाडले उजाडले.